पंचवीस ऑक्टोबर. ईश्वर प्राप्तीचे दोन मार्ग, खरी तळमळ व संपूर्ण शरणागती. विषयाचा त्याग केल्याने ईश्वराची प्राप्ती होत नाही व विषय सेवनानेही होत नाही. बायकोचा त्याग करून होत नाही, तसेच वनात राहिल्यानेही होत नाही, जनात राहून होत नाही. मग असे काय आहे की जे केल्याने त्याची प्राप्ती होते? खरे म्हटले म्हणजे असे काही नाही की जे केल्याने त्याची प्राप्ती होईल. तसे असते तर साधू ओळखण्यास काहीच वेळ लागला नसता. संत हे काय करीत नाहीत? काही प्रपंच करतात तर काही वनात राहतात. म्हणून काय की अमुकच केले म्हणजे ईश्वराची प्राप्ती होते असे नाही, तर एकच करावे लागते, ते म्हणजे ईश्वराची प्राप्ती व्हावी ही मनापासून तळमळ लागली पाहिजे. ज्यास अशी तळमळ लागली त्याचे निम्मे काम झाले. ज्याप्रमाणे मोठी इमारत बांधताना तिचा पाया अगोदर बळकट असावा लागतो, त्याप्रमाणे खरी तळमळ लागली म्हणजे पुढील कार्य होण्यास फार अडचण पडत नाही व हे होण्यास भाग्य लागते. तळमळ लागल्यावर सर्व भोगांचा त्याग करावा लागतो असे नाही. आपण रामाचे आहोत असे आपल्याला मनापासून वाटले पाहिजे व त्यास शरण जाऊन आपण त्याचे आहोत असे वागले पाहिजे, म्हणजे मनाने त्याचे झाले पाहिजे. असे करण्याने आपला प्रपंच बिघडेल असे वाटते का? आपण नोकरी करतो त्यावेळेस अंमलदाराबद्दल आपले चांगले मत असते का? तो आपल्याला मनाने आवडत नसूनही आपण देहाने त्याचे काम करतोच की नाही? तसे आपण मनाने रामाचे आहोत असे ठरवून देहाने प्रपंच करावा, म्हणजे प्रपंच न बिघडता उलट चांगला होतो. कारण आपण ज्याला शरण गेलो त्याला त्याची लाज असते. रामाने तरी काय केले? त्यास बिभीषण शरण आला तेव्हा त्यास मारून टाकावा असेच बाकीच्यांनी सांगितले. तरी पण रामाने सांगितले की जो मला शरण आला त्याचे रक्षण करणे माझे काम आहे. शरणागतास नुसते जीवनदान देऊन तो राहिला नाही, तर त्यास लंकेचे राज्य दिले. म्हणून सांगतो की त्याचा होऊन राहतो त्याची लाज रामाला असते. माझ्याकडे इतके जण येतात, पण एकाने तरी मला रामाची प्राप्ती करून द्या म्हणून विचारले आहे काय? मी आलो आहे तो तुमचे विषय पुरविण्यास आलो आहे काय? समजा एकजण चोरी करायला निघाला व वाटेत त्यास मारुतीचे देऊळ लागले. तेथे त्याने जाऊन मारुतीस नवस केला की मला जर आज चोरीत यश आले तर मी तुझे देवळावर सोन्याचा मुकुट चढवेल. तर आता सांगा, त्या मारुतीने काय द्यावे? त्याने त्याच्या नवसास पावावे असे तुम्हाला वाटते काय? जर नाही तर तुम्ही विषय मागितले व मी दिले नाहीत तर मला दोष का देता?
आपणास नवस करायचा असेल तर असा करावा की मला तू ज्या स्थितीत ठेवशील त्या स्थितीत आनंद दे, म्हणजे समाधान राहील व दुसरे काही मागण्याची इच्छाच होऊ नये, म्हणजे मग आपणास त्याचे होऊन राहता येईल. श्रीराम जय राम जय जय राम. आजचा सुविचार. तुझे नामाची आवडी याहून दुजे मागणे नसावे उरी, हेची द्यावे मला दान, दीन आलो तुला शरण. जय श्रीराम.